धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा, RPI, प्रहार, सर्व मित्रपक्ष यांचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला ही जागा सुटली आणि घड्याळ चिन्ह असे त्यांना मिळालेलं आहे. आणि मग बैठक घेण्याची का वेळ आली, तर काही उलटसुलट चर्चा आपल्या भागातून चालल्या, आमच्याकडे यायला लागल्या की ज्या राष्ट्रवादीच्या अजित पवार साहेबांनी या कारखान्याचं पुनरुज्जीवन केलं, हा कारखाना नावारूपाला आणला आणि आज त्यांच्या पक्षाचं त्यांच्या जवळजवळ उमेदवार असताना सुद्धा आपल्या कारखान्याचे कर्मचारी काय करतात, ह्या गोष्टी दादांच्या कानावर गेल्या, आमच्या कानावर आल्या. आम्ही दादांना सांगितलं, ह्यांनी अजितदादांना सांगितलं. पण मला वाटतं की <clears throat> ज्याचं खावं मीठ, ज्याची खावी भाकरी, त्याची नीट करावी चाकरी. आपल्याला ज्यांनी या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणानं उभं राहणं हे आपली नैतिकता आहे. बरं, विरोधात कशासाठी चालू आपण? काय विरोधात? विरोधातल्या उमेदवाराने कोणाच्या आपल्या कणमुळीवर मुतलाय का, कुठलं काम केलंय का? मग कशासाठी फक्त तो तिकडं आहे म्हणून मी इकडं, अशी भावना नाही. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही मित्र, ही निवडणूक देशाची आहे. देश कुणाच्या हातात सुरक्षित राहील हा विषय आहे. मग सर्वसामान्य लोकांना जर विचारलं की तुम्ही देश राहुल गांधीच्या हातात देणार का मोदी साहेबांच्या, मग तुम्ही म्हणता मोदी साहेबांच्या दिलं पाहिजे. मग मोदी साहेबांच्या हातात हा देश सुरक्षितपणे देण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर त्यांना पंतप्रधान करण्यासाठी जे बहुमत लागणार आहे त्या बहुमताचा उमेदवार या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. तरच आपण जे बोलतो ते सार्थ होईल ना. काम करत असताना समोरच्या उमेदवारांनी काय केलंय, कशामुळं दादा मला एक कळत नाही, तुला प्रचारच का करते ते, हीच मला कळलं.
कारण कुठल्या बेसवर तू निवडणुकीला उभा राहतोय? त्यांनी स्पष्टपणे 2000 निवडणुकीमध्ये, 19च्या निवडणुकीत स्पष्ट सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की 2024 पर्यंत या मतदारसंघात किमान 15,000 पोरांना उद्योगधंदा किंवा रोजगार उपलब्ध करून नाही दिला तर मी 24ला तुमच्या समोर मत मागायला येणार नाही. मग असं असताना त्याला तुम्ही का विचारत नाही? तू 19ला असं बोलला होता, कुठला उद्योग आणला की तिथं 10 पोरं, 10,000 पोरं, 15,000 तर राहू द्या, की 1000-500 पोरं तरी कामाला लागले, का विचारत नाही तुम्ही? त्याची कर्तव्य काय आणि त्याचे अधिकार काय? मग जर तुमचे अधिकार तुम्हाला कळत नसेल, तुम्हाला इष्टीत बसवायचा किंवा जॅक टायमिंग द्यायचा एवढा जर अधिकार होत वाटत असेल तर इथं स्टँडवर थांबा तुम्ही, कशाला लोकसभेत जाताय? म्हणून माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, अपप्रचाराला बळी पडू नका. ज्या पद्धतीनं मोदी साहेबांनी या देश चालवला आहे, सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी हे केलेलं आहे, डाटा राबविलेला आहे या देशामध्ये, तर त्या पद्धतीने कुठेतरी काम करावं. मग सावंत साहेब या भागामध्ये विकासाची गंगा आणले, ह्या रस्ता काय परिस्थिती होती, येडा जवळ रस्त्याची काय परिस्थिती होती, एवढ्या लवकर आलो असतो आपण इथं 2 मिनिटात आपण जवळ नाही ते. हे रस्ते झाले, पूल झाले, इड्याचा रस्त्याचा पूल, नदीवरचा पूल किती दिवसापासून पेंडिंग होता, दादा गुडघे इतकं पाणी आलं तरी रस्ते बंद पडायचे, ही कामं कधी झाली? नाला सरळीकरण, खोलीकरण या जवळावाडी परिसरामध्ये किती प्रमाणात झाले? आणि मग हे सगळं बघितल्यानंतर समोरच्याला विचारा तुम्ही, तुला मत काय द्यायचंय? आम्ही सांगतो तुम्हाला आम्हाला मत काय द्यायचंय. आमच्यापाशी ढिगाणभर काम आहे, कुणावरही एक केसभर टीका न करता आमचं सांगायला आमच्या जवळ इतकं आहे की आम्हाला दिवस रात्र पुरणार नाही. मग अशा परिस्थितीत माझी कळकळीची विनंती आहे की आपण कुठल्याही अपप्रचाराला, बोलतापाला बळी पडू नये, ही कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी एक गोष्ट, आता उद्यापासून आम्ही असं ठरवलं जाणार, प्रत्येकाने, मी जिल्हा प्रमुख जरी असलो तरी माझा हा जवळा गट हा माझा स्वतःचा गट आहे. या ठिकाणावर मी 2 वेळेस निवडून गेलेलो आहे. कालच्या टर्म सुद्धा इथंच होतो. नवापा सोनारीच नव्हते माझ्यामधनं, आपापले गट सोडू नका. कामाची जास्त पुरवठा करायचे आता झालंय, 5-7 दिवस झाले. काल मोदी साहेबांची सभा झाली. उद्यापासून आम्ही आमचे प्रत्येकाने जिल्हा परिषद गटाच्या बाहेर आम्ही जाणार नाही. महत्वाची एखादी सभा असली तेवढी एक तासावर करून परत येणार आहे. म्हणून खालच्या सुद्धा कार्यकर्त्याला विनंती करतो की आपल्याला कोण बघणार आहे, कोण सांगणार आहे, आम्हाला तर सगळीच माहिती आहे. जवळची पोरं किती आहेत, हिंगणगावची किती आहेत, शिरसावची किती आहेत, वाकडीची किती आहेत, ही सगळं मला माहित आहे. तिथं काम करणारे किती किती आहेत आणि ते गाव लेवलला काय करतात. माझ्या हिशोबानं ह्या बाजूच्या सर्कलमधले आणि जवळ सर्कलमध्ये मॅक्झिमम कर्मचारी या ठिकाणी आहेत. तर आपल्या भागातून प्रत्येक वर्षी ज्या वेळेस 19च्या निवडणुकीत सुद्धा या जवळ सर्कलने 3000 मताचं लीडचं मताधिक्य या ठिकाणी दिलं होतं. यावेळेस आपल्याला किमान 4000 मताचं मताधिक्य या ठिकाणाहून द्यायचं आहे. यासाठी प्रत्येकाने कसून कामाला लागावं. माझ्या बोलण्याच्या ह्याच्यामध्ये एखाद्याला जर टोचलं असेल तर ते माझे मला परत द्या, चांगला आहे तेवढं घ्या, पण निश्चितपणानं अजितदादाला खाली पागून लावेल असं आपल्याकडून कर्तव्य घडू नये अशी कळकळीची विनंती करतो. कारण तुम्ही सगळे आमचेच आहेत. उद्या तुम्हाला ज्यांनी पोटापाण्याला 2 रुपयाचा रोजगार दिलाय त्याला तुम्ही गद्दार होऊ नका. बाकीचे काय म्हणायचे ते म्हणू द्या, पण आपण आपल्या पद्धतीने काम करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.